डाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा. घुमू दे ते आभाळी थाप, उडू दे जरा थरकाप.
विटानगरीतील युवा नेतृत्व माजी उपनगराध्यक्ष विटा नगरपालिका विटा माननीय ॲडव्होकेट सचिन भैया जाधव यांना वाढदिवसानिमित्त व विटा वकील असोसिएशनच्या अध्यक्षपदी ऐतिहासिक निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संजय काका सपकाळ मित्र परिवार विटा. आमचे मार्गदर्शक, आपला मनमोकळा स्वभाव आणि सगळ्यांशी अगदी नितांत प्रेमाने वागण्याची पद्धत या दोन्ही गोष्टींमुळे आपला सहवास नेहमीच हवाहवासा वाटतो. कुणाशी अगदी विचारांचे मतभेद असणाऱ्या माणसांशीही आपली अगदी जिवलग मैत्री असते. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचे लाडके असे ज्ञानेश्वर आबा शिंदे आपणास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विटा, ज्ञानेश्वर आबा शिंदे मित्र परिवार विटा, जय भवानी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ भवानीनगर विटा. आता आमदार बाबर या प्रश्नावर घालणार लक्ष. यंत्रमाग धारकांचे शिष्टमंडळ आमदार बाबर यांच्या भेटीला. वैभव मेत्रे यांनी मांडल्या अनेक समस्या. यंत्रमाग व्यवसायातील अडीअडचणी सोडवण्यासाठी राज्य शासनाने जी समिती गठीत केली आहे त्यांना या व्यवसायासंबंधीतील अडीअडचणींचे निवेदन माननीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्याकडे विट्यातील सर्व यंत्रमाग धारकांनी आज मंगळवारी दुपारी प्रत्यक्ष भेटून यंत्रमाग व्यवसायातील अडचणी सांगितल्या. यंत्रमाग संघाचे अध्यक्ष वैभव तात्या म्हेत्रे यांनी व्यवसायातील असणाऱ्या अडचणींची माहिती सांगितली. आमदार साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन आपल्या या अडचणी शासन दरबारी ठोसपणे मांडून त्यावर उपाययोजना करण्याचे प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी यंत्रमाग उद्योजक वैभव तात्या म्हेत्रे, धनंजय चोथे, दीपक चोथे, शीतल चोथे, बाबूराव म्हेत्रे, मिलिंद चोथे, सारंग म्हेत्रे, पोपटराव चोथे, उत्तम बापू चोथे, विनोद तावरे, विनीत म्हेत्रे, तेजस चोथे, श्रीधर शेंडे, नितीन तारेकर, डी के चोथे, सतीश लाटणे यांच्यासह मोठ्या संख्येने यंत्रमागधारक उपस्थित होते.